दिग्रस तालुक्यातील मौजा महागाव येथील ग्रामपंचायत रस्त्यावर काही जणांनी अतिक्रमण केलं आहे. यामुळे गावातील एका कुटुंबाचा वहिवाटीचा रस्ता बंद झाला आहे. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे पीडित कुटुंबानं आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणकर्त्यांच्या घराकडे येणाऱ्या रस्त्यावर अशोक सोमाजी कांबळे, गोपाल कांबळे, सदाशिव कांबळे, रवी भुजाडे, जयेंद्र भुजाडे आणि प्रवीण मोहाळे या सर्वांनी संगनमत करून अतिक्रमण केल्यामुळे येण्या जाण्याचा रस्ता बंद झालाय. याबाबत प्रशासकीय मार्गाने ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि पालकमंत्र्याच्या कार्यालयात सदर अतिक्रमण काढण्यासाठी अनेकदा विनंती करण्यात आली, मात्र कुणीही त्याची दखल घेतली नाही. यामुळे या कुटुंबानं अखेर उपोषणाचं हत्यार उपसलं. तर तक्रारी केल्यामुळे या कुटुंबास जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. तर पोलिसात तक्रार केल्यावरही अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही.
आमच्या रस्त्यावर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहे आणि रस्ता आमचा जाम करून टाकला. आम्ही कुठून जाणं येणं करायचे, पाणी कुठून भरायचं? त्याला आम्ही प्रेमाने म्हणलं की तुम्ही रस्त्याची जागा सोडून द्या, तुम्हाला कुठं काय करायचं तुम्ही करू शकता. तर त्याने म्हणलं आम्हाला इथंच बांधकाम करायचं आहे, कोण काय करते आम्ही पाहून घेतो. आणि अशी त्याची जीव मारण्याची आम्हाला धमकी दिलेली आहे. त्यांनी म्हणलेलं आहे की आमदार लोक, खासदार लोक, कोणी आम्ही कोणाच्या बापाला भीत नाही, कोणी आलं तर त्याच्या हातपाय मोडून टाकतो आणि आमच्या मागं कोणाचा सपोर्ट नाही आहे म्हणलं आणि आम्ही स्वतःच्या दमावर करतो. सपोर्ट जरी असला कोणाचा आमच्या मागं तर त्याचे बी हातपाय मोडून ठेवतो असं त्यांनी धमकी दिलेली आहे. आम्हाला त्याच्या हाताने एक मरा लागेल ना तर आम्ही स्वतः इथं मरून जातो. आम्ही सगळं काम धंदे सोडून इथं बसून आम्हाला आमचं पोट सगळं मजुरीच्या भरोश्यावर आहे म्हणलं, दुसरं काही नाही. सगळं खरं तुम्ही इथं येऊन चौकशी करू शकता, स्वतः डोळ्याने पाहू शकता म्हणलं. त्याची एवढी हिंमत कशी काय झाली, त्याच्या मागं कोणाचा हात आहे एवढा? त्या प्रमुख मागणी आमची हीच आहे की आम्हाला पहिल्याचा जसा रस्ता होता तसा आम्हाला रस्ता मिळून द्या, आम्हाला आमचा न्याय मिळून द्या. फक्त आम्हाला एवढाच न्याय मागायचा आहे.